नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत कडुनिंबाचे औषधी गुणधर्म आणि त्याचा आपल्या आरोग्यावर होणारा सकारात्मक परिणाम आणि त्याचबरोबर आपण कडुनिंबाची संपूर्ण माहिती अजून या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. निंब, लिंब किंवा कडुलिंब, बाळंती लिंब, शास्त्रीय नाव आझाडारॅक्टा इंडिका, कुळ मेलॅशियस, हा भारतीय उपखंडातील पाकिस्तान, भारत, नेपाळ व बांगलादेश या देशात आढळणारा एक वृक्ष आहे. या वृक्षाची पाने कडू असल्याने त्याला कडुनिंब म्हटले जाते. या वृक्षामुळे प्रदूषण होत नाही. कडुलिंब हा मोठा 30 ते 60 फूट उंच वाढणारा छायादार वृक्ष आहे. याला साधारण 9 ते 15 इंच लांब देठ, त्यास सम अंतरावर हिरव्या रंगाची 2 ते 3 सेंटीमीटर लांबीची टोकदार करवतीसारखे दाते असणारे 9 ते 15 पाने येतात. पानाच्या दोन्ही बाजू वेगवेगळ्या ऑब्लिक लिप सुरू होतात. कडुलिंबाची फुले पांढरी, लहान व सुगंधित असतात, तर फळे आधी हिरवी व पिकल्यावर पिवळी होतात. जवळपास 3-4 मिलीमीटर लांब असलेल्या या फळात प्रत्येकी एक बी असते. त्या बियांना निंबोळे किंवा लिंबोणी असे म्हणतात. कडुलिंबाच्या लाकडाचा वापर इमारतीत व पेट्या बनवण्यासाठी वगैरे केला जातो. कडुनिंब हे संपूर्ण भारतात आढळणारे, नैसर्गिकरित्या उगवणारे एक बहुपर्यायी झाड आहे. याला निंबाच्या रंगाची छोटी छोटी कडू चवीची फळे लागतात, म्हणून याचे नाव कडुलिंब आहे. या झाडाची पाने, फळे, बिया, साल, मुळे सर्वच कडू असतात. याच्या अनेक उपयोगांमुळे हे सर्वांचे आवडते झाड आहे. कडू असल्यामुळे जंतुघ्न हा याचा गुणधर्म पशु, पक्षी, पीक, मानव या सर्वांसाठी वापरला जातो. गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी याची कोवळी पाने, फुले, लहान कोवळी फळे, जिरे, मिरे, सैंधव मीठ, ओवा, गूळ, हिंग, चिंच याचे सर्व एकत्र वाटण करून त्याची गोळी करून खातात. कडुलिंबाचे झाड मोठे म्हणजेच सर्वसाधारण 8 ते 10 मीटर उंच वाढते. याचे खोड सरळ वाढते. नंतर याला फांद्या फुटतात. या झाडाची साल काळी व खडबडीत असते. याची पाने हिरवी, मध्यम आकाराची व लांबट असतात. पानाच्या कडेने नक्षी असते. एका काडीला 10 ते 12 पाने येतात. पानाचा देठ बारीक असतो. चव कडू असते. कडुलिंबाच्या झाडाची सावली, छाया ही थंड असते. या कडुलिंब झाडाच्या सावलीतील घरे उन्हाळ्यात थंड राहतात. आपल्या आजूबाजूच्या परिसरात आढळणारा वृक्ष म्हणजे कडुनिंब होय. हा वृक्ष सुद्धा हिंदू धर्मात महत्त्वाचा मानला जातो. कडुलिंबाची झाडे जिथे जास्त प्रमाणात असतात तेथील हवा शुद्ध राहते. या झाडाच्या फळांचा रस काढून त्याचा उपयोग तेल काढण्यासाठी केला जातो. त्या तेलाचा उपयोग सांधेदुखी कमी करण्यासाठी करतात. कडुनिंबाचे गुणधर्म. उन्हाळ्यामुळे गोवर, कांजण्या ह्यासारखे रोग उद्भवतात. अशा वेळी रोग्याला कडुनिंबाच्या पानांच्या अंथरुणावर झोपवून मंत्र म्हणत असतात. पूर्वी स्त्रियांना प्रसूतीनंतर 2-3 दिवस जेवणाच्या आधी कडुनिंबाच्या पानांचा रस देत, त्यामुळे मातेलाही दूध जास्त येत असे. व्यालेल्या गायीलाही कडुनिंबाचा पाला खाण्यास देत असत. कडुलिंबामध्ये आयुर्वेदिक गुणधर्म असतात व ते कडू, विपाकी, शीतवीर्य, लघु, मंदाग्निकार, खोकला, ज्वर, अरुची, कृमी, कफ, कुष्ठनाशक म्हणून वापरले जाते. हा जणू कल्पवृक्षच आहे.
कडुनिंबाचे धार्मिक महत्त्व. मराठी वर्षाची सुरुवात चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी होते. त्या दिवशी गुढीपाडवा गुढी उभे करत असताना कडुलिंबाच्या झाडाची ढाळी वापरतात. तसेच झाडांच्या फुलांची मिरपूड गूळ घालून केलेली चटणी खावी अशी प्रथा आहे. हिंदूंचे नवीन शालिवाहन वर्ष गुढीपाडव्यापासून सुरू होते. चैत्र महिन्यात झाडांना नवी पालवी फुटते आणि उन्हाचा कडाका जाणवू लागतो. उन्हामुळे शरीरातील उष्णता वाढून नाना प्रकारचे आजार होतात. अशा आजारांना प्रमाण कमी व्हावे आणि आपली प्रतिकारशक्ती वाढावी, आपले नवीन वर्ष आरोग्यपूर्ण जावे म्हणून आपल्या पूर्वजांनी पाडव्याला कडुनिंबाचे सेवन करायचे सांगितले आहे. मराठी महिन्याची सुरुवात चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याला होते. त्या दिवशी गुढी उभी करताना कडुलिंबाच्या झाडाची ढाळी वापरतात. तसेच त्या झाडाच्या फुलांची मिरपूड गूळ घालून केलेली चटणी खावी. औषधी महत्त्व. कडुलिंबाचा वृक्ष सगळ्या दृष्टीने औषधी आहे. याची पाने काड्या वाटून त्याचा रस उन्हाळ्यात प्राशन केल्याने उन्हाचा त्रास होणार नाही. काही लोक हा पेलाभर रस रोज पितात, त्यामुळे लठ्ठपणा कमी होतो. सडसडीत माणसे सडसडीतच राहतात. कडुनिंबाच्या काडीने दात घासल्याने दात किडत नाही, दातांना बळकट येते. तसेच मूळव्याध व पोटातील कृमींवर उपयोगी आहे. कडुलिंबाची वाळलेली पाने धान्यात घातल्याने धान्याला कीड किंवा अळी लागत नाही. साबण, सौंदर्य प्रसाधने यात तसेच दंतमंजन पेस्ट यामध्ये पण कडुलिंबाचा वापर करतात. रस काढून त्याचा वापर तेल काढण्यासाठी केला जातो. त्या तेलाचा वापर प्रामुख्याने सांधेदुखी कमी करण्यासाठी करतात. मधुमेह या रोगामध्ये नीम अतिशय उपयुक्त आहे. यकृत विकारांमध्ये नीम त्याच्या कडू रसाने काम करते. रोज अर्धा कप नीम रस प्यायल्याने मधुमेह नियंत्रित राहतो. कडुलिंबाचा वृक्ष सगळ्या दृष्टीने औषधी वनस्पती आहे. याची पाने काड्या कडू असला तरी निंब आरोग्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. रोजच्या जीवनात याचा समावेश केल्यास अनेक रोगांपासून आपली प्रतिकारशक्ती वाढते. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या घरच्या निंबाचे उपयोगाचे अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, नक्की शेअर करा. धन्यवाद. Thank you.